सध्या उभी आहे वरळी येथील बोरीचा मार्ग या परिसरामध्ये. खरं तर या याच मार्गाचा उल्लेख आदित्य ठाकरे यांनी आपल्या प्रेझेंटेशन मध्ये घेतलेला होता. याचं कारण असं आहे की याच ठिकाणी एका खोलीचा देखील त्यांनी संदर्भ दिलेला होता आणि या खोलीमध्ये तब्बल अडतीस लोक राहत असल्याचा संदर्भ त्यांनी या निमित्तानं प्रेझेंटेशन मध्ये दिला होता. आता मी तुम्हाला ती खोली दाखवते, कारण साम टीव्ही आता त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. आपण बघतोय की या ठिकाणी ही खोली, हीच ती खोली आहे ज्या ठिकाणी अडतीस लोक राहत असल्याचा पत्ता निवडणूक आयोगाच्या यादीमध्ये आहे. या एका खोलीमध्ये अडतीस लोक राहतात. आता जर आपण ही खोली बघितली तर अत्यंत लहान अशी ही खोली आहे, त्याच्यामुळे अडतीस लोक या खोलीमध्ये राहणार कशी हा सवाल आपण या निमित्तानं या ठिकाणी बघतोय की याच परिसरामध्ये अडतीस लोक राहणार राहत असल्याची यादी जी आहे ती आदित्य ठाकरे यांनी आपल्या प्रेझेंटेशनच्या माध्यमातून दाखवली होती आणि अर्थात प्रश्नही उपस्थित केला होता. आपल्यासोबत या ठिकाणचे रहिवासी आहेत, आपण त्यांच्याच कडून अधिक माहिती घेणार आहोत. ताई, तुमचं नाव?
कृष्णाबाई पांडुरंग भोगटे.
ताई, ही खोली नेमकी कोणाची आहे?
ती खोली शांताबाई गो गोपीनाथ मिसाळ म्हणजे तिच्या सासूच्या नावावर होती. आता प्रभा दीपक मिसाळ तिच्या नावावर आहे, सुनेच्या नावावर आहे. आणि मुलगा असा बेपत्ता झालेला आहे, म्हणजे हिचा नाही आहे. आणि ती सासू वारली, मग तिच्या नावावर ही खोली झाली.
बरोबर, पण या खोलीमध्ये अडतीस लोक राहत असल्याचा उल्लेख मतदार यादीमध्ये आहे.
तिने आता जवळजवळ वीस वर्ष ही भाड्यानंच दिलेली खोली. आता कोणी नावं लावलेत ते काय माहीत नाहीत.
बरोबर, पण तुम्ही तुम्ही
भाडोत्र्यांनी लावले की पा- दुसरी कोणी बाजूवाल्यांनी लावलेत की बाहेरच्या लोकांनी झोपडपट्टीवाल्यांनी लावले ते काय माहीत नाही.
बरोबर, पण तुम्ही इथे कधीपासून राहतात या परिसरामध्ये?
आम्ही मी स्वतः त्र्याऐंशी सालापासून राहतोय. त्याच्यानंतर दोन तीन वर्षांनी ही आलीत राहायला.
दोन तीन वर्ष झाली. म्हणजे हे भाडेकरू आहेत?
नाही नाही, खोली मालक आहेत. म्हणजे आम्ही त्र्याऐंशीला राहतो, त्याच्यानंतर ती नव्वदच्या आसपास यांनी खोली घेतलेली आहे, नव्वदच्या अगोदर.
नव्वदच्या आसपास राहतात. पण आता या खोलीमध्ये नेमके किती राहतात?
आता ही चार माणसं राहतात.
फक्त चार माणसं.
हो.
आणि चार माणसामध्ये मतदान करणारे म्हणजे मोठे किती आहेत?
त्यांची मतदान करणारी तीनच आहेत. जी मुख्य मालकीण आहे ना खोलीची, त्यांचे मतदान तीन आहेत.
तीन आहेत. आणि बाकी लहान मुलं आहेत?
लहान लहान मुलगा आहे, नातू आहे लहान. हा, मुली काय लग्न झालेले आहेत, त्यांचा काय सवाल नाही.
पण या खोलीमध्ये आपण बघतोय की जी एस शून्य शून्य आठ आणि खोली क्रमांक एक असा हा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि या खोलीमध्ये चार लोक राहतात. जे चार लोकांपैकी तीन लोक खरं तर मतदान करतात आणि एक लहान बाळ जे आहे ते या ठिकाणी सध्या बघायला मिळतंय. हे लहान बाळ या ठिकाणी सध्या आहे. भाडोत्री खरं तर या ठिकाणी राहतात, पण या पत्त्यावर मतदान करणारे तीन लोक आहेत असा उल्लेख जो आहे तो या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
तीन लोक आहेत.
आणि अतिशय खरं तर जुने रहिवासी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. खूप वर्षांपासून या ठिकाणी अनेक रहिवासी राहताना बघायला मिळतात. आपण बघतोय की अखंड अशी ही चाळ आहे आणि या चाळीमध्ये अनेक रहिवासी अगदी जुने राहतात. ताई, खूप तुम्ही खूप आधीपासून इथे राहता?
आधीपासून इथं राहतात.
मग इथे या खोलीमध्ये अडतीस लोक राहतात असा उल्लेख करण्यात आलाय. अडतीस लोक खरंच राहतात?
रा- नाही राहतात, नाही राहतात.
नाही राहत.
ताई, अ, खरंच अडतीस लोक राहतात इकडे?
नाही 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 राहत, नाही राहत.
नाही राहत. पण मग ही चूक आहे असं वाटतं तुम्हाला?
हो, बरोबर.
बरोबर. ते मतदार यादीमध्ये अडतीस लोक राहत असल्याचा जो उल्लेख केलेला आहे हा चुकीचा आहे.
ओके, चुकीचं आहे, कारण अडतीस राहतच नाही आता. आता आम्हाला पण वीस वर्ष आले इथे राहून.
बरोबर
हा, आम्ही बघितलेच नाहीत कधी अडतीस लोक.
बरोबर. आपण बघतोय की खरं तर हे रहिवासी इथे गेल्या अनेक वर्षांपासून राहतात आणि त्यांचा हा उल्लेख आहे की दहा बाय दहाच्या खरं तर या खोलीमध्ये या ठिकाणी अडतीस लोक राहणं शक्यच नाही, कारण ही खोली अतिशय लहान आहे आणि अनेक वर्षांपासून राहणाऱ्यांचं देखील स्पष्टीकरण आहे की या ठिकाणी अडतीस लोक राहत नाही. जर रहिवाशांचं हे म्हणणं आहे की या ठिकाणी अडतीस लोक राहत नाही, जर या ठिकाणी व्हिज्युअलच्या माध्यमातून आपण बघतोय की अतिशय लहान अशी ही खोली आहे ज्या ठिकाणी अडतीस लोक राहणं शक्यच नाही, तर मग मतदार यादीमध्ये अडतीस लोकांचा उल्लेख आलाच कसा, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित राहतोय. ही अडतीस लोक या मतदार यादीमध्ये घातली कोणी आणि या अडतीस लोकांचा नेमका संदर्भ काय आहे, ते नेमके राहतात कुठे, या संदर्भात खरंच पडताळणी अपेक्षित आहे असं देखील म्हणणं इथल्या लोकांचं देखील आहे. कॅमेरा पर्सन गणेश Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.